फार लाड पोरांची करू नका. ज्या ज्या वेळेस ते द्यायचे ते द्या. आठ वर्षापर्यंत गोडीने सांगा, तिथून पुढे ताडण सांगितले. शास्त्र सांगतं फटका टाकायला कमी करू नका. का? पुढच्या दृष्टीने ते महत्वाचं आहे. मुलांचे अति लाड करू नका. जे करायचे ज्या वेळेस जे द्यायचे ते द्याच नक्की, परंतु अभ्यासाच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करू नका. पण फक्त मार्क लिस्टवर मार्क पाहिजे. जावेच्या मुलाला मिळाले म्हणून धपाटे टाकून पोराला कामाला, तसं बिलकुलच करू नका. संस्कारांची सहज पेरणी करा, कळलंच नाही पाहिजे. जुन्या काळी मी मारुंजीला राहिलो, ही आत्याची पोरं आहेत माझ्या, बुचडे सर वगैरे, त्यांच्याकडे मी खूप राहिलो. त्या आत्याच्या तिकडे मारुंजीला थोडा पाण्याचा प्रॉब्लेम असायचा आणि मी गेलो की कामाला ते दिवसभर ते वेळच पुरत नसे आत्याला. मग आम्ही पोरं वगैरे खेळायचो, की आम्हाला सिनियर मंडळी सगळी, ते पाणी आणायला जवळजवळ किलोमीटर देऊन दोन किलोमीटर जावं लागायचं. आत्याची सवय म्हणून आम्हाला जायला मागे आत्या मला घेऊन चल, मला घेऊन चल. जुनी मंडळी काम कसं सांगायची, पोरांना सवय कशी लागायची, तेवढा दृष्टांत देतो आणि थांबतो. मग ते आत्या म्हणायची, बाळा तू इथंच थांब, दूर आहे, नको येऊ, लांब आहे पाणी आणायला, तुला त्रास होईल, परत घरच्यांनी कोणी पाहिलं तर रस्ता ओलांडायला लागतो, तू इथंच थांब, यांच्यात खेळ. पण नाही नाही आत्या मला तुझ्या मागे यायचं. ती म्हणजे माझ्या मागे यायचं म्हटलं मग तुला काम करावं लागेल. पहा गंमत, लाड प्रेम त्याच्या आड असं टाकून द्या. मग उचलती कळशी, मग आत्याने दोन तीन भांडी घ्यायची, दोन डोक्यावर घ्यायची, एक कमरेवर घ्यायचं, एखादा हातात घ्यायचं. मग आम्ही कळशी उचलायचो किंवा चरबी उचलायचो. जाता जाता मग तिच्यासोबत गप्पा मारता मारता बघ व्यवस्थित पकडायचे, असं भांडं पडलं नाही पाहिजे. पाणी भरायचं, हापसा असेल, विहीर असेल, तिथून पाणी घ्यायचं, तिन्ही चार भांडी घेऊन निघायचं. आणि आम्ही ती जशी सावधगिरीने चालली तसं ते पाणी न सांडता, चरबीत असेल कळशीत असेल, ते घेऊन आम्ही पुन्हा घरापर्यंत यायचो. लाड पुरवा, पण लाड पुरवत असताना नकळत ही कामाची जबाबदारी आपली सुद्धा आहे. हळूच असं ओतून द्यायचं ना, पोरांना कळलंच नाही पाहिजे यांनी अभ्यासाला कधी बसवलं.
श्रुती घ्राणं पातु मखत्राता.